छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मी अमरावती जिल्ह्यातील MIDCच्या संबंधामध्ये प्रश्न विचारला होता, पण प्रश्नाचं उत्तर केवळ अमरावती शहराच्या MIDCच्या संबंधातच दिलं आहे आणि त्यामध्ये 606 भूखंडाच्या आरेखनासंबंधातला उल्लेख केला होता. उत्तरामध्ये 524 भूखंडांच्या संबंधातलं उत्तर देताना म्हटलंय की केवळ 20 भूखंडांचा विकास कालावधी अद्याप शिल्लक आहे. मग त्याही प्रश्नाच्या उत्तरामध्ये सभापती महोदय 62 भूखंडाची माहिती देण्यात आलेली नाही, त्याची स्थिती काय? माझा दुसरा प्रश्न असा आहे की अमरावती जिल्ह्यातील भातकुली, अचलपूर, मोर्शी इत्यादी MIDC मध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून जमिनी घेऊन ठेवलाय. 2 वर्षापेक्षा अधिक काळ होऊन सुद्धा त्यावर कुठलीच कारवाई करण्यात आली नाही, तर या संबंधातली काय कारवाई करण्यात येईल? आणि माझा तिसरा प्रश्न असा आहे की अशा प्रश्नांवर कारवाई करण्याच्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातील सर्व MIDC बाबत एक संयुक्त बैठकीचे आयोजन आपण करणार का?
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेला मुद्दा खरं म्हणजे आपण अमरावती MIDC जेव्हा म्हणतो तर तेव्हा कदाचित आपला प्रश्न फक्त अमरावती MIDC किंवा अतिरिक्त जो MIDCचा भाग आहे किंवा टेक्स्टाईल पार्क आहे या संदर्भात पण असू शकतो. पण आपण जे 500 एकूण नॉन टेक्स्टाईलमध्ये 681 भूखंड हे इथे कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत कुठलाही उद्योग सुरू झालेला नाही आहे. त्यातले 48 प्लॉट हे सरेंडर झालेले आहेत ऑलरेडी आणि विकास कालावधी ज्यांचं बाकी आहे, ज्यांना आपण नोटीस देतो की ह्या पिरियडमध्ये आपल्याला पूर्ण काम करणं गरजेचं आहे, असे ती 361 आहेत आणि 272, मी एकूण सर्वच माहिती देतोय, 272 यांचं डेव्हलपमेंटचं टाइम पिरियड हा संपलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि आपल्याला टेक्स्टाईलची पण माहिती पाहिजे का साहेब? माझ्याकडे आहे. बरं. दे. दुसरं आपण विचारलेला प्रश्न की आपण या संदर्भात बैठक लावणार का, तर निश्चितपणे साहेब बैठक लावू, कारण की आपलं अमरावतीसाठी जर काही धोरण ठरवता आलं आणि त्याच्यावर निर्णय घेता आला तर ते पूर्ण महाराष्ट्राला लागू होईल.
परिणय फुके.
सभापती महोदय, एकतर मी आदरणीय मंत्री महोदयांचे आभार मानतो की त्यांनी 15 दिवसाच्या आत अमरावती MIDCच्या संबंधातला बैठक घेण्याचा निर्णय केला. मला फक्त एक छोटा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की माननीय मंत्री महोदयांनी 6 महिन्यापूर्वी महिलांना MIDC मध्ये प्राधान्याने जागा देण्याची घोषणा केली होती. राज्यातील सर्वच MIDC मधील जागांपैकी काही ठराविक टक्के जागा महिलांना महिला उद्योजकांकरता राखीव ठेवण्याबाबत काही धोरणात्मक निर्णय शासन करणार का, असं म्हणायचं.
आपण सभापती महोदय, शासन आणि महाराष्ट्र हा महिलांसाठी सदैव तिथे प्राधान्य आपण देतो आणि पुढच्या काही निवडणुकीत पण आपल्याला सदस्य पण सर्व महिला दिसतील, तर याचं धोरण ऑलरेडी आहे आणि तुम्हाला त्याच्यात जर काही सविस्तर माहिती पाहिजेत असेल तर त्याचं पण आपण माहिती देण्यात येईल आणि महिलांना प्राधान्य हे दिलंच पाहिजे, त्याच्यासाठी शासन हा सकारात्मक आहे.